नमस्कार मंडळी, Warekar Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार बेसन पाकाची वडी. तर आता आपण कशा रोज लाडू बनवतो बेसनचे, तर आज आपण वडी करून बघूया. त्यासाठी मी सर्वप्रथम डाळ घेतली अर्धा किलो. ही डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे चांगली व्यवस्थितपणे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपलं भाजून झाल्यानंतर ही आपल्याला दळून घ्यायची आहे डाळ. तुम्ही घरघंटीवर पण दळू शकतात किंवा घरातही दळू शकतात मिक्सरवर किंवा चक्कीतूनही दळून आणू शकतात, कारण थोडी डाळ आहे. ही आपली डाळ दळून झाली आहे. हे पीठ आपलं आलं बेसनचं. तुम्ही बेसनचं पीठही वापरू शकतात यासाठी. आता आपल्याला बेसनचं पीठ परत भाजायचं आहे. यामध्ये मी तूप टाकलं. मी तूप थोडं थोडं टाकते, पण तूप तेवढंच टाकलं पाहिजे जेवढी डाळ आहे, पीठ असतं तेवढंच. थोडंसं कमी चालेल, पण मी थोडं थोडं भाजून घेते पहिलं, कारण ते व्यवस्थित मस्त भाजतं. हे आपलं पीठ भाजून होतं आहे चांगलं. तर यामध्ये आपल्याला काय काय ॲड करायचं आहे ते मी नंतर पुढे सांगते तुम्हाला. चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्रायबर करा. अशा नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आता मी एका साईडला पाक तयार करायला ठेवते. मी पहिली एक वाटी साखर घेतली आहे आणि एक वाटीला मी साखर तेवढंच पाणी घेतलं आहे. आपण पाक तयार करायला ठेवूया इकडे एका साईडला. एका साईडला आपलं पीठ भाजतंच आहे. आपला पाक पण तयार होतो आहे. आपलं पीठ पण भाजून झालं, पाक पण तयार झाला. त्याच्यामध्ये मी वेलची पावडर टाकली थोडीशी. याआधी मी खोबऱ्याच्या वड्या पण दाखवल्या आहेत, त्याची मी लिंक खाली देते. याच्यात मी सुकं खोबरं टाकलं आहे, हेही मिक्सरला वाटलं आहे मी बारीक, ते त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आपल्याला. अशा वड्या नक्की घरी करून बघा. तर हे आपलं दोन्ही वेलची पावडर तर मी पाक केला होता तो त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि तोही चांगला मिक्स करून घ्यायचा त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये मी बदाम आणि काजू टाकले, त्याचे बारीक काप केलेत त्याच्यामध्ये ॲड केले आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये टाकल्यामुळे सगळ्यांना ते मिळू शकतात, म्हणजे सगळ्या वड्यांना ते लागेल. तर एका परातीमध्ये मी तूप लावून घ्यायचं सर्वप्रथम खाली. तूप लावल्यानंतर जे आपण पाक तयार हे झालं आहे बेसनचं ते त्याच्यामध्ये ॲड ओतायचं हे त्याचे, आणि त्याचे ते व्यवस्थित त्याचं थापून घ्यायचं असं. त्याचे आपल्याला जसे तुम्हाला वड्यांचा आकार पाहिजे तसा तुम्ही वड्यांचा आकार करू शकता.
हे लाडू बनवण्याशिवाय हे पण सोपं आहे. कोण येणार असेल किंवा कोणाला द्यायचं असेल तर घरगुती बेसनच्या वड्या पण चांगल्या. ते आपल्या एका बाजूने सुकलेत, आपल्याला दुसऱ्या बाजूने पण सुकायला द्यायचे आहेत. हे आपल्या झाल्या बेसन पाकाच्या वड्या तयार.